राम राम मंडळी, कुस्ती हा खेळ ताकद, कौशल्य आणि शिस्त यांचा संगम आहे. पण त्यामागे एक वास्तव नेहमी लपलेले असते, ते म्हणजे दुखापतीचा धोका. सरावाच्या मैदानावर असो किंवा स्पर्धेच्या मॅटवर, पैलवानाचा सामना केवळ प्रतिस्पर्ध्याशीच होत नाही, तर त्यांच्या शरीराच्या मर्यादांशीही चालू असतो. मोच, हाड तुटणे, सांधे सुटणे, स्नायू फाटणे किंवा डोक्याला झालेल्या गंभीर इजा या गोष्टी कुस्तीमध्ये सामान्य आहेत. अशा परिस्थितीमध्ये सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे उपचाराचा प्रचंड खर्च आणि त्या काळात होणारे उत्पन्नाचे नुकसान. इथेच आरोग्य विम्याचे महत्व समोर येते. तर मंडळी, भारतातील अनेक कुस्तीगीर हे ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या साध्या पार्श्वभूमीतून आलेले असतात. अशा खेळाडूंना मोठा उपचार खर्च परवडणे कठीण जाते, विशेषतः जेव्हा त्यासाठी शस्त्रक्रिया किंवा दीर्घकालीन फिजिओथेरपी किंवा महागड्या औषधांची गरज भासत असते. याशिवाय उपचारादरम्यान खेळाडूला काही महिने किंवा कधी कधी वर्षभर स्पर्धांपासून दूर राहावे लागते, ज्यामुळे बक्षिसे, मानधन किंवा नोकरीतील संधीचा तोटा होत असतो. आरोग्य विमा ही अशी सुविधा आहे जी केवळ उपचाराचा खर्च भागवते असे नाही, तर खेळाडूला मानसिक स्थैर्यही देत असते, कारण त्याला माहित असते की गरज पडल्यास आर्थिक मदत त्याच्याकडे उपलब्ध आहे. तर मंडळी, आजच्या काळात आरोग्य विम्याचा विस्तार फक्त हॉस्पिटलायझेशन पुरता राहिलेला नाही. योग्य पॉलिसीमध्ये फिजिओथेरपी, पुनर्वसन, मानसिक आरोग्य उपचार, आकस्मिक मृत्यू किंवा अपंगत्वानंतरची आर्थिक मदत, तसेच आंतरराष्ट्रीय स्तर स्पर्धांदरम्यान होणारा वैद्यकीय खर्च यांचा समावेश यात होत असतो. उदाहरणार्थ, एखाद्या खेळाडूला परदेशात स्पर्धेदरम्यान गंभीर दुखापत झाली तर त्या ठिकाणी रुग्णालयात दाखल होण्यापासून ते भारतात परत येण्यापर्यंतचा खर्च प्रचंड असतो. अशा वेळी आंतरराष्ट्रीय कव्हर असलेला विमा जीव वाचवू शकतो. ही योजना राबवण्यासाठी सरकार, राज्य आणि राष्ट्रीय कुस्ती संघटना तसेच खाजगी स्पॉन्सर यांचे एकत्रित प्रयत्न आवश्यक आहेत. एक प्रभावी मार्ग म्हणजे ग्रुप मास्टर पॉलिसी. यामध्ये संपूर्ण संघटना एकच विमा करार घेते आणि सर्व नोंदणीकृत खेळाडूंना त्यात समाविष्ट करत असते. त्यामुळे प्रीमियम कमी पडतो आणि सुविधा अधिक खेळाडूंना मिळत असतात. तसेच सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल खेळाडूंसाठीचा प्रीमियमचा काही भाग सबसिडी स्वरूपात भरावा.
खाजगी कंपन्यांनी आपल्या CSR निधीतून अशा योजना प्रायोजित कराव्यात. आरोग्य विमा योजना यशस्वी होण्यासाठी दावा प्रक्रिया सोपी, पारदर्शक आणि जलद असणे अत्यंत महत्वाचे आहे. प्रत्येक खेळाडूची डिजिटल नोंदणी करून त्याला कॅशलेस ट्रीटमेंट सुविधा देणाऱ्या हॉस्पिटल नेटवर्कशी जोडणे हा पहिला टप्पा असावा. खेळाडूला दुखापत झाल्यावर फक्त ओळख क्रमांक दाखवून उपचार सुरू व्हावेत आणि विमा कंपनी व संघटना एकत्रितपणे दावा निकाली काढावा. यामुळे उपचारात वेळ वाया जात नाही आणि खेळाडू लवकरात लवकर बरा होण्यावर लक्ष केंद्रित करू शकतो. तर मंडळी, आरोग्य विम्याचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे मानसिक ताण कमी होतो. दुखापतीनंतर उपचाराचा खर्च कसा भागवायचा हा प्रश्न मनात नसेल तर खेळाडू पूर्णपणे रिकव्हरीवर लक्ष देऊ शकतो. यातून त्याचा आत्मविश्वास टिकून राहतो आणि महत्वाचं म्हणजे खेळात पुनरागमनाची शक्यता वाढत असते. कुस्तीसारख्या कॉन्टॅक्ट गेममध्ये विमा हा ऐच्छिक नसून अनिवार्य घटक आहे. जर आपण आजच ठोस पावले उचलली तर केवळ खेळाडूंची सुरक्षा आणि भविष्य वाचणार नाही, तर कुस्तीच्या परंपरेला आणि तिच्या भविष्यास दीर्घकालीन बळकटी देऊ शकतो. योग्य नियोजन, मजबूत अंमलबजावणी आणि प्रायोजकांच्या पाठबळामुळे अशी योजना राबवणे अजिबात कठीण नाही. तर मंडळी, आता फक्त गरज आहे ती इच्छाशक्तीची आणि तातडीने कृती करण्याची. धन्यवाद.